abhinetri mhanali, corona काळात आम्ही आमची alibagमधील जागा डेव्हलप करण्याचा निर्णय घेतला. ती जागा अभिच्या आजोबांची आहे. त्यानंतर रो रो boat सुरू करण्यात आली. यामुळे प्रवासाचा खूप वेळ वाचायचा. या सगळ्याचा आम्ही विचार केला. याशिवाय त्या ठिकाणी आम्ही घोडे, गायी, कुत्रे असं सगळं पाळलं होतं. त्यामुळे त्यांच्यासाठी अभिला सतत alibagला जावं लागायचं. abhinetri पुढे म्हणते, अभिला प्राण्यांसाठी आठवड्यातील चार दिवस तरी तिकडे जावं लागायचं. त्यामुळे मग आम्ही ठरवलं आपण सगळे shift होऊया. मालिका सुरू होती तेव्हा मी जुहूला राहायचे, पण त्यानंतर असं वाटायचं अरे मुंबईत तशी मज्जा नाही. सतत गर्दी, वाहतूक कोंडी, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं, यामुळे स्वतःला कुठेतरी वेळ देता येत नव्हता. त्यामुळे alibag जाऊन समाधान मिळेल असं आम्हाला वाटलं. alibagला गेल्यावर मी त्यांच्यामधली एक होते. मी तिथे गेल्यावर माझी पेंटिंगची आवड जपते, सगळीकडे मेकअपशिवाय फिरते, झाडांची वगैरे काळजी घेते. या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. यामुळेच आम्ही कायमस्वरूपी तिथे shift होण्याचा निर्णय घेतला. मुंबईहून alibagला राहण्यासाठी माझे sasu sasare सुद्धा तयार झाले. त्या वातावरणात त्यांचं आयुष्य आणखी वाढले असं मला वाटतं. ते दोघेसुद्धा तिथे सुखी आहेत. प्रवासाच्या दृष्टीने सुरुवातीला थोडा त्रास होईल हे आम्हाला माहीत होतं, पण आता सवय झाली आहे. आता काहीच वाटत नाही. आम्हाला मे महिन्यात alibagला shift होऊन एक महिना पूर्ण होईल असं prarthana behre mhanali.